पण पोलिसांनाही सांगतो की अंदर की बात है, पुलिस भी अब अपने साथ है. पोलीस काही नाराज नाही, पोलिसांना घर हवंय. पण आता अधिवेशन आहे, अठ्ठेचाळीस तास ड्युटी करायची तिथं, अठ्ठेचाळीस तास एवढे पोलीस लावलेत. मला वाटलं काही छावणीचं रूप आलं. मी अध्यक्षाला विचारलं कशा म्हणले आमच्या संरक्षणासाठी. अरे त्या जे तुमच्या संरक्षणासाठी अठ्ठेचाळीस तास ड्युटी करतात त्यांच्या डोळ्याला झोप नाही, त्यांना डायबेटीस झालेला आहे. कुणाच्या नवऱ्याला डायबेटीस नाही सांगा बरं? ब्लड प्रेशर झालेलं आहे. आल्यास आपण बी किरकिर करून थोडं वाढवतो. मग असं पोलिसांनी काम करायचं कसं? पोलीस जर ड्युटीवर गेला तर त्याला माहीत पाहिजे आपल्या हक्काचं घर आहे. हा विश्वास जोपर्यंत पोलिसाला येणार नाही तोपर्यंत पोलिसाची मनस्थिती कशी चांगली राहील? आणि ह्या पोलिसावर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध Bharatiy Janata Party केवळ तुमच्याच अन्यायाच्या विरुद्ध नाही, तर या बघा दुर्दैवी गोष्ट आहे की पोलिसाला झोपडपट्टीत भाड्यानं घर घेऊन राहावं लागतं. ह्याच्यापेक्षा वाईट काय? ही परिस्थिती तुम्ही आणलेत ना नादान राज्यकर्त्यांनो. तुमची आबा लायकी नाही राज्य करण्याची. तुमच्या ढुंगणाला पत्ता नाही की पाकिस्तानचे लोक कधी आले आणि ह्या समुद्राला आले. ऐसे छोटे छोटे काय म्हणले होते आबा? हा, बडो बडो शहरों में छोटी घटना घडते. हा गृहमंत्री, अरे कॉन्स्टेबल व्हायची सुद्धा ह्याची लायकी नाही. ह्याला का ह्याला तुम्ही हे केलं होम मिनिस्टर. आपल्या कॉन्स्टेबल पैकी कुणालाही होम मिनिस्टर केलं तर ह्याच्यापेक्षा चांगलं काम केल्याशिवाय राहणार नाही. कॉन्स्टेबल कमी नाही आहे. एक कोर्टात नोकरी करणारे पिऊन आज हिंदुस्थानचे गृहमंत्री आहेत की नाही? मग त्यामुळं तुमची तुमची जी दुःख आहे, तुमच्या ज्या वेदना आहेत, तुम्हाला जो त्रास होतोय त्या त्रासाला या तुमच्या मंत्र्याला काही देणं घेणं नाही आहे. तुमच्या प्रश्नाची त्यांना काहीच देणं घेणं नाही. फक्त हे मंत्रिमंडळ फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. जेवढं महाराष्ट्राला लुटता येईल तेवढं. अरे हे कोण आहेत? हे अलीबाबा आणि चाळीस चोर आहे. चाळीस चोर, चाळीस जणांचं मंत्रिमंडळ. अलीबाबा म्हणजे ह्या मुख्यमंत्र्याला बाबा म्हणतात. हे आले हे मंत्रिमंडळ नसून अलीबाबा चाळीस चोर आहेत जे महाराष्ट्राला लुटू लागलेले आहेत. म्हणून त्यांच्या विरुद्ध आपण संघर्ष सुरू केलेला आहे. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो, मला माहित आहे तिसरा मोर्चा काढला तरी आपल्याला यश आलं नाही, पण जोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुमची लढाई लढणार आहोत. उद्याच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये परिषदेमध्ये आशिष शेलार हा मुद्दा मांडणार आहेत.
Sunil Rane ही लढाई कित्येक दिवसापासून लढव लढवलेली आहे. मला खात्री आहे की त्यांच्या लढाईला यश आल्याशिवाय राहणार नाही. या पोलिसांना संघटित करणं काही साधं आणि सोपं काम नाही. ते गेली कित्येक वर्ष ते करतायत आणि मी पाहिलं की आज एवढ्या प्रमाणात, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात. तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीत असा माझा विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हा कार्यक्रम इथे संपवायच्या आधी मी आपल्या सर्वांना विनंती करतोय की सार्वजनिक बांधकाम विभाग, पी डब्ल्यू डी कार्यालय, डायरेक्टर विभागावर आपण सर्वजण आपलं निवेदन घेऊन तिथे शांत चित्ताने जायचं आहे. त्यामुळे आपण सर्वजण पाच मिनिटांमध्ये पी डब्ल्यू डी कार्यालयावर जायचं आहे.
घर आमच्या हक्काचं, Sunil Rane संघर्ष.
रिपोर्ट घ्यायचा आपल्याला.
आमच्या हक्काचं, Sunil Rane संघर्ष करो, Sunil Rane संघर्ष करो.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण? दीपक पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पोलिस पत्नी एकजुटीचा, पोलिस पत्नी संघटनेचा.
एक मिनिट, आपण पुढे आलो, आगे बढ़ो, बाकी कुठे? सांगितलं ना तुम्हाला. डायरेक्टरला बोलवा.
मी मी त्यांना काय सांगितलं?
अधिकाऱ्यांनी बाहेर या, अरे अधिकाऱ्यांनी बाहेर या, अरे महिला एकजुटीचा, अरे महिला एकजुटीचा, अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे हमारा नेता कैसा हो, अरे हमारा नेता कैसा हो, अरे अधिकाऱ्यांनी बाहेर या, अरे अधिकाऱ्यांनी बाहेर, अरे आमची मागणी मान्य करा, आमची मागणी मान्य करा, अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे आमची मागणी मान्य करा, आमची मागणी मान्य करा, अधिकाऱ्यांना बाहेर या.
आजचं हे आंदोलन केलं याच्याबद्दलचा प्रश्न विधानसभेत सुरू झालाय.
असं पडलोय. मला बोलू द्या, थांबा. पेपर माझ्या हातामध्ये जे आहे, BBD वरळीमधील BBD चाळ क्रमांक छप्पन मधल्या बेचाळीस मध्ये भ्रष्टाचाराचे कारभार जे सुरू आहेत या राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्याचे पुरावे माझ्या हातात आहेत. आणि त्या एका महिलेचा मृत्यू झाल्यानंतर दोन हजार दहा मध्ये त्या महिलेचा मृत्यू झाला आणि दोन हजार दहा नंतर मी त्या तिची नातलग आहे असे म्हणून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ही रूम हडप करतात, याचे हे पुरावे आहेत. आणि आज एकही डायरेक्टर इथे थांबायला तयार नाही, कारण का तुमच्या सगळ्यांना घाबरून डायरेक्टर गायब झालेला आहे. आणि त्यामुळे हा ऐका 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 नवीन लावलाय की घरटी एक मुलगा किंवा मुलगी ही पोलीस दलामध्ये नोकरी मिळालीच पाहिजे. म्हणजे बाकीच्या बाहेर आलेल्या देशामधून लोकांची मुला मुलींना नोकरी दिली जाते. पायलटाच्या मुलाला पायलट केलं जातं, डॉक्टराच्या मुलाला दवाखाना दिला जातो, वाण्याचा मुलगा वाणी होतो, मग पोलिसाचा मुलगा पोलीस झाला तर बिघडलं कुठे? म्हणून तो झालाच पाहिजे. आणि एक वेळेला तुमच्या सोबत लढणारा दीपक पाटील तुमच्याशी दोन मिनिटं बोलतो.